बाईक या उपक्रमाचा विक्रममध्ये पहिल्यांदाच सुरुवात होते, शुभारंभ होतो आणि ह्या शुभारंभाचे साक्षीदार आपण आहोत. मला एक गोष्टीचा उल्लेख करावा लागेल या ठिकाणी. गेल्या 40 वर्षापूर्वी शरद पाटील ह्या शेतकऱ्याच्या मुलानं व्यावसायिक क्षेत्रामध्ये पदार्पण केलं, तसं पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांची आता उत्तुंग भरारी चालू आहे. आज ह्या ठिकाणी विक्रमगडसारख्या ठिकाणी त्यांनी ह्या इलेक्ट्रिक बाईकच्या शोरूमचं उद्घाटन केलेलं आहे. विक्रमगडला अनन्यसाधारण असं व्यापारी महत्त्व आहे. संस्थान काळातलं हे गाव पण त्यात प्रगतीपथावर फार उंचीने झेपावत आहे. एक व्यापारी केंद्र म्हणून विक्रमगडची ओळख होत चाललेली आहे. आज या ठिकाणी बुधवारच्या बाजारामध्ये नाशिकपासून, मुंबईपासून, वापीपासून, गुजरातपासून सगळे व्यापारी येत असतात आणि मोठी प्रचंड उलाढाल आदिवासी क्षेत्रातून होते, याचा आम्हाला अभिमान वाटतो. शरद पाटील यांनी व्यावसायिक क्षेत्रामध्ये, बांधकाम क्षेत्रात नाव कमावलं. पत्रकार कसा असावा याचं उत्तम उदाहरण त्यांनी घालून दिलं आणि उत्तरोत्तर त्यांची ही अशा पद्धतीची प्रगती होते. या शोरूम आज छोट्याखानी असं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे, परंतु या शोरूमचं नंतर भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये उभारणी होईल याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. या समस्त विक्रमगड गावाच्या वतीनं त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो, त्याचबरोबर अभिनंदन करतो आणि ह्या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा गावाच्या वतीने व्यक्त करतो.